फास्टॅग नसला तर दुप्पट रक्कम भरावी लागणार नाही. या परिस्थितीत फुकट प्रवास करता येणार. वाहन चालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. फास्टॅगच्या नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. पंधरा नोव्हेंबरपासून जर तुमच्या वाहनात सक्रिय फास्टॅग नसेल तर फास्टॅग काम करत नसेल तर तुम्हाला दुप्पट रक्कम भरावी लागणार नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला यू पी आयद्वारे एक पॉईंट पंचवीस पट टोल टॅक्स भरावा लागेल, ज्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण सध्या फास्टॅग नसलेल्या वाहनांना दुप्पट टोल भरावा लागतो आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सध्या अठ्ठ्याण्णव टक्के टोल फास्टॅगद्वारे वसूल केले जातो. ज्या वाहनांचा फास्टॅग सक्रिय नसेल किंवा काम करत नसेल तर पूर्वी दुप्पट टोल भरावा लागत होता, मात्र आता यू पी आयद्वारे एक पूर्णांक पंचवीस पट टोल भरावा लागणार आहे. तसे तुमचा फास्टॅग सक्रिय असेल, मार्क टोल प्लाझा मशीनमध्ये अडचण निर्माण झाल्यास जर तुम्ही फुकटात टोल ओलांडू शकता. तुम्हाला टोलवर थांबण्याची किंवा टोल भरण्याची गरज नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.